हॅलो मित्रांनो, आपण काली माताचे हात बनवले आहेत आणि ते मी कसे बनवले मी तुम्हाला ह्या संपूर्ण व्हिडिओमध्ये दाखवणार आहेत. तर तुम्ही बघू शकता मला किती टाइम लागला होता. PRAMOD ENTERTAINMENT चॅनलमध्ये तुमचे सर्वांचं स्वागत. शिवमच्या हातांचं माप घेऊन हात बनवले जात आहेत, कारण त्याच्यापेक्षा जास्त सोपा मार्ग दिसत नाहीये. आणि हात रेखाटून झाल्यानंतर त्यांना मी कापत आहे. कापल्यानंतर मी त्यांना कलर करणार आहे, पण त्याच्या आधी आपण बघूयात की मी हे हात कसे कापले आणि मला त्याच्यासाठी किती टाइम लागला. जर तुम्हाला कळाले असेल की किती टाइम लागला तर तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. जितक्या पानांवर मी हाताचे चित्र काढले आहे ते सर्व कैचीने कापून घेत आहे आणि ते कापून झाल्यानंतर आपण लवकरच कलर करणार आहोत. हातांना कलर द्यायचं काम चालू झालेलं आहे आणि हे जे लाल रंग मी लावत आहे तो लाल रंग मी रक्ताचे डाग असतात ना ते दाखवण्यासाठी लावत आहे. तर तो पूर्ण कलर करून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवणारच आहे की हात कसे दिसत आहेत ते. पाहत राहा चॅनलला. अशा प्रकारे काली माताचे मी हात रंगवत आहे आणि तुम्ही बघू शकता की काली माताचे हात रंगवायला मला किती मेहनत घ्यावी लागत आहे. त्याच्यामुळे तुम्हीही थोडीशी माझी मेहनत बघून चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय काली माता की लिहायला विसरू नका. जय काली माता.
हातांचे बोटे काढण्यासाठी मला काळ्या मार्करचा उपयोग करावा लागला, जेणेकरून ते बोटे दिसतील. त्याच्यानंतर मी हातांना लाल रंग लावला आहे, जेणेकरून ते नखांसारखे दिसतील आणि त्याच्यावर रक्त सांडल्यासारखे दिसेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काली माताचे हात बनवायसाठी मला खूप मेहनतच घ्यावी लागली आहे. तुम्ही बघू शकता, मला कमसे कम दिवसा दिवसा मला दोन तास लागले फक्त हात कापायला आणि रात्रीचा मला फक्त अर्धा तासच लागला कलर करायला. कलर करणं खूप सोपे आहे, परंतु हाताचे चित्र काढणे आणि त्याला कापणे खूपच मेहनतीचे आहे. त्याच्यामुळे चॅनलवर भरपूर प्रेम द्या आणि भरपूर लाईक, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांपर्यंतही पोचवा. अशा प्रकारे तयार झाले आपल्या काली माताचे हात. आणि चॅनलला संपूर्ण पाहिल्यानंतर जय काली माता की बोलायला विसरू नका. अशा प्रकारे झाले आहेत आपल्या काली माताचे हात. शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहत राहा चॅनलला. Thank you.
Audio Jungle.